आज बनवायचे तर आपल्याला उपवासाचे डोसे. तर उपवासाचे डोसे बनवण्यासाठी मी इथं दोन वाटी भगरीचं पीठ घेतलंय किंवा याला वरईचं पीठ पण म्हणतात. इथं शेंगदाण्याचं कूट घेतलंय, मीठ घेतलंय, मिरची पावडर घेतली. तर हे पीठ आता आपण मिक्स करून घेतलंय. ही दहीची चटणी करू त्याच्यासोबत. मिरची पावडर टाकूया. तुम्हाला जसं पाहिजे तसं तिखट पाहिजे असलं तर तिखट जास्त वापरू शकता. चवीप्रमाणे मीठ, जाडसर शेंगदाण्याचा कूट, एक पोह्याचा चमचा घातला तरी चालेल. आणि आता हे आपण मिक्स करून घेऊया. बघा, हे पीठ आपलं तयार आहे. तर आता हे बाजूला ठेवून देऊ एक वीस पंचवीस मिनटं, नंतर याचे डोसे करून घेऊया. तोपर्यंत आपण दहीची चटणी करूया. थोडंसं मीठ, मिरची पावडर, मिरची पावडर थोडीशी टाकते कारण डोश्यामध्ये पण टाकली आहे. शेंगदाण्याचं कूट, याला आता फोडणी करून घेऊया. बघा, हे वीस मिनटं पीठ आपण असंच भिजवून ठेवलं होतं. तर आता त्याचे आपण डोसे बनवून घेऊया. तेल टाकूया. कॅमेरा बघा, एक डोसा बनवून झालाय. तर आता दुसरा पण असाच बनवून घेऊया.
बघा डोसा दुसऱ्या बाजूला एका उलटून घेऊया आपण. ओके, आता दुसऱ्या बाजूला पण थोडासा भाजून घेऊया. तर बघा अशा प्रकारे आपला उपवासाचा भगरीच्या पिठाचा डोसा तयार आहे. तर हा आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर अशा प्रकारे आपला उपवासाचा डोसा तयार आहे आणि दहीची चटणी.